अं, नाव सांगा ना मला आपलं.
संतोष बबन डोंगरे, बालवाडीचे.
हेच गावचे आहेत का?
हे काय हेच घर माझं.
दादा मला हा हेच घर आहे.
हां,
काय सांगाल, काय होईल परिस्थिती?
काय नाही, अंकुश आमले म्हणजे आमच्या गाडीतला ताई ते कार्यक्रम तेवढाच, बाकी डोक्यात विषयच नाही. तो बिचारा आमच्या गावात कोणची समस्या असो काही असो, बिचारा आवाजाला येतो आणि गोरगरिबांच्या पाठीमागं माणूस खरा उभा राहतो. असं काही मस्का लावावा लागत नाही लोकांसारखा, सांगा रे त्याला जाऊन सांगा रे हे करा रे, ह्या गोष्टीच नाही त्या माणसाकडे. पण आमचंच गाव सोडा, बऱ्याच ठाकरवाडी असू द्या, बरेच गोरगरीब असू द्या, मोठ्याच्या मागं तर सारी दुनिया जाती पैशाच्या मागं, पण हा माणूस गरिबांच्या मागं जाणारा माणूस कार्यकर्ता आहे आणि खरा माणूस.
बर, पण आता राजकारणी म्हणजे कोणाला तरी कोणाला तरी
नाही राजकारणाला आपल्याला विकास पाहिजे, आपल्याला राजकारणाची नादीच नाही लागत. आपल्या गरजेला जो हवा तो आपला देव. आपण कार्तिक एकादशीला आळंदीला पंढरपूरला जातो, फक्त देव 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 करायचं म्हणून तेवढंच. आणि जे माणसांच्या गरजेला फक्त तेवढीच व्यक्ती, बाकीचं नादच करायचं नाही. राजकारण गेल्या गाडीच्या गाडीत, माणूस म्हणून कार्यक्रम करायचा आपल्याला. माणूस एकदम सज्जन, स्वच्छ कार्यकर्ता.
नाही नाही, मग आता तुम्ही आता राष्ट्रवादी चिन्ह त्यांना इतके वर्ष निवडून देत आहेत, मग समजा कुठे शिवसेनेच्या कार्यकर्त्या तुझ्या भाऊ असं करणं
नाही नाही, आम्हाला त्यांना वाईट बोलायचं नाही, आम्हाला फक्त मा
नाही नाही मग असं ते भेदभाव होत करतात का ते समजा?
नाही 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 असं नाही नाही ते तो माणूस म्हणजे तुमचा शिवसेनेचा असो, भाजपचा असो, कोणी असो, जो आडला ना तिथं फक्त अंकुश आमलेच, बाकी दुसरा कार्यक्रमच नाही.
त्यांनी मग आता घरातच ते सुनबाईंना तिकीट दिलंय, मग लोक
नाही नाही, सुनबाईंना तिकीट दिलं म्हणजे आता हे बाकीची लॉबी खतरनाक आहे त्यांची. मग सुनबाई म्हणजे ती शंभर टक्के येणारीच आहे. दुसरी दिली म्हणजे बाकीचे फा फावल ना हो, त्याच्यामुळे त्यांना दिलं तिकीट, असं आहे ते. नाही तर राजकीय कधी गणित बघून नाही, ते त्यांची इच्छा नव्हती, ते दुसऱ्याला देत होते, पण लोकांनी त्यांना आग्रह केला, बाबा नाही नाही एवढं टायमाला तुम्ही ऐका, पुढं मातबर लोक आहेत, आपल्याला समाजाचा विकास करायचा आहे, लोकांना चांगल्या लोकांना पाठीमागं राहायचे गौर गरिबांच्या.
राजकीय गणित बघून द्यावं लागलं.
बाकीचे ते जर उभे नाही राहिले मग ते सीट येणारच नाही.
पाठीमाग उमेदवार आहे सोनाबाई दाभाडे म्हणून.
नाही, आपल्याला कोणच्याबद्दल वाईटच बोलायचं नाही.
नाही नाही, त्या त्यांच्याकडूनच आहे, राष्ट्रवादीकडून तुमच्या.
नाही असू दे ना. हा मग अंकुश आमलेनी जो सल्ला दिला ना लोकांना, त्याच्या पाठीमागं आमची जनता आहे
म्हणजे अंकुश आमले सांगेल त्याच्यावर.
शंभर टक्के डोळे झाकून फार कार्यक्रम.
नमस्कार.
नमस्कार.
आता खिशातच राष्ट्रवादीचं पॅम्पलेट दिसतंय, म्हणजे आता राष्ट्रवादीच का?
आता हे काय कोणासमोर फेकूनही जाता येत नाही, राष्ट्रवादीच का असं काय आलीला सगळ्यांना आदर देणं आपलं कर्तव्य आहे, असं काय करता?
नाही, हां हां, नाही म्हणता येत नाही.
हां,
मग लोक म्हणतात राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे हो, गाव खरे
कोणतं आहे ना, बरोबर आहे. हां,
अंकुश आमलेंचं गुणगान गातात भरपूर.
अंकुश आमलेमुळं तर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. अंकुश आमलेची कामं एवढी जबरदस्त आहेत. इवन ह्या गावाला तुम्ही मगाशी ऐकलंच असेल, पिण्याच्या पाण्याचं संपूर्ण गावाने छत्तीस लाखाची स्कीम केली, शासकीय एक रुपया नाही.
बर,
डिंगोरला जागा घेऊन विहीर खणणे, तिथून पाणी आणणे, शासनाचा कुठलाही रुपया नाही. गावाने लोकवर्गणीतून हा पैसा खर्च केला आणि ज्यावेळेस पैसे कमी पडले ॲक्च्युली, त्यावेळेस एकमेव नेता अंकुश आमले स्वतःच्या खिशात हात घालून पाच लाख रुपये म्हणला घ्या, पण ते पूर्ण करा.
का हा पाच लाख
दिले पण पाच लाख परत नाही दिले का?
नाही नाही परत द्यायला काय प- आम- फाटक्या माणसाने काय द्यायचं पण
पुढारी लोक टक्केवारी वगैरे घेत असतात, हे कसं काय असं करतात?
कोणलं?
पुढारी म्हणजे बाकीचे काही लोक द्या टक्के, आम्हाला टक्केवारी द्या, कमिशन वगैरे मागतात वगैरे, आणि हे तर उलट झालंय.
हां नाही, हे तर मी तुमच्याच तोंडातून ऐकतोय बुवा, मला काय आजपर्यंत माझ्या काही कोणी मागितली नाही आणि मी कोणाला दिली नाही.
बाकीचे बाकीचे
हां नाही का? नाही नाही बाकीचे मागत असतील किंवा न ते नाही, माझ्या काही प्रसंग आला नाही कधी आणि अं, मलाही कोणाला द्यायला लागले नाही. मला फक्त एकच कळालं, अंकुश शेटकं जाऊन जरा तोंड वाकडे केलं का काम आलं. एवढा पगडा आहे अंकुश शेट.
पण तोंड वाकडंच करायचं का?
हा मग कामासाठी सार्वजनिक, वैयक्तिक नाही काही, शर्ट नाही मागत मी का पेन नाही मागत, मी मागवतो बल्लाळवाडीसाठी. आता मगाशी मागणी केली ती रस्त्याचीच केली. बल्लाळवाडी ते खिंडीतून शॉर्टकट लेण्याजरी रस्ता व्हावा.
मागणी पूर्ण होईल
होईल, झाल्यात आत्तापर्यंत.
म्हणजे असं कोणतंच काम नाही का तुम्ही, म्हणजे समजा असा विषय नाही का तुम्ही काम मागितलं दिलं नाही असं?
नाही, असं नाही होतं, थोडा उशीर होतो पण होतं.
हम्म. पण समोर पण आता लोक आहेत ना तगडे, शिवसेना,
मग असं असं द्या ना, असं द्या ना. काय शिवसेना शिवसेना
शिवसेनेत ज्या शिवसेनेला तर जास्त मतं झाली माग विधानसभेला.
हा शिवसैनिकच आहे ना मग, हा शिवसैनिकच आहे ना, मग काय
शिवसैनिक का
हा
शिवसैनिकच आहे ना.
पण उबाठा ओरिजिनल.
उबाठा ओरिजिनल ओरिजिनल उबाठा.
हा आजही तुम्हाला सांगतो, हे प्रचाराचा विषय सोडा, पण आजही तसं बुवा सदिच्छा भेट किंवा काही कामानिमित्त बाळासाहेब दांगट आले तर मी डोक्यावर घेऊन नाचल, नाचणार शेवटपर्यंत. असं काय करता
तरी राष्ट्रवादीला मतदान
करणार?
शिवसैनिक असून
हा कारण आता ते आघाडीचे ना, आता हे काय असून म्हणजे काय?
नाही नाही इथून पाठीमागं तर आमले राष्ट्रवादीच असं
नाही नाही मी आता आघाडीत आता आघाडीत आघाडीला मतदान न करणे म्हणजे मी विरोधकांना सपोर्ट करणे असंच होईल ना. तर मला इकडे मतदान करावंच लागेल ना. हां
बरोबर.
आणि शेवट माणूस आमचा अंकुश शेट्टी म्हणले आम्हाला मतदान करणंच आहे.
हां आणि सगळ्या पक्षापेक्षा आम्हाला अंकुश शेठ महत्वाचा.
हा ते पक्षापेक्षा काय नाही,
हां कारण कसं आहे, या गावासाठी योगदान आहे तेवढं.
हम्म. हम्म. हम्म, काय योगदान आहे सांगा आता तुम्ही. चला.
विकासाची कामं भरपूर आहेत त्यांची आमच्या इथं, त्यामुळे अंकुश शेठ म्हणजे पक्ष म्हणून नाही, माणूस म्हणून.
नाही मग मी मी तेच विचारलं मगाशी का मग विधानसभेला शिवसेनेला म्हणजे का मतदान जास्त होतं, म्हणजे आता सोनवणेंना झालं
जिल्हा परिषद आली तर अंकुश शेठच्या मागं, आमदारकीच्या वेळेस आमदारकीचा विषय वेगळा आहे, असं आहे ते.
ते राजकारण हे राजकारण वेगळं.
वेगळं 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 ते राजकारण वेगळं.
तुम्ही वरती जाऊन बघशाल तर दशक्रियाची भली मोठाली शेड बघशाल अंकुश शेठनी दिलेली.
हे अंकुश शेठने दिलेली आहेत ना ती.
तुम्ही स्मशानभूमी आम आमची बघशाल तर दोन शेड, एवढ्या छोट्या गावाचे दोन शेड आहेत स्मशानभूमीचे.
मग हा जसा विचार तुम्ही करता तसं गाव पण तसं विचार
करतोय ना, करतोय गाव गाव विकास करतोय.
करता ना करता ना करता ना, असं काय करता? अहो गावानी गावानी किमान भैरवनाथ मंदिराचं दोन कोटीपर्यंत काम केलं, त्याही पिरियडमध्ये अंकुश शेठचं योगदान.
गावांच्या पुढारी पुढाऱ्यांच्या मागे आहे गाव.
त्याच्यानंतर बाकीची छोटी मोठी कामं केली गावाने केली बरं का. म्हणजे जसं छत्तीस लाखाची जी पाईपलाईन केली ना, का शासनाचा एक पैसा घेतला नाही तो, अच्छा हां, ते पाच लाख अंकुश शेटने दिले.
पाच लाख दिले शिवाय.
तर अशी बरे बरीच मोठमोठाली कामं अंकुश शेठच्या माध्यमातून झाली.
काय म्हणत होते पुढारी पण ऐकतात काय गावचं?
पुढारी आहेत स्थानिक, त्यांचं गाव मागे राहणारच नाव असं आहे ना.
हम्म, हम्म, हम्म. मग किती वोट होईल शंभर टक्केपैकी समजा किती, पन्नास टक्के, साठ टक्के अंकुश आमलेंच्या माणसांना किती?
नव्वद टक्के होईल.
नव्वद टक्के. बाकीच्या पक्ष असतील ना काही ताकद त्यांची, द- आपल्या शरद सोनवणेंचा पक्ष.
नाही लावणार ना जो ताकद.
तर कामच त्यांनी आता आमचं कसं आहे
आता इथं घरात आपली पाच माणसं आहेत, ती पाच आपली नसतात नाही का, तर हे तर गाव आहे, थोडंफार जाणार नाही असं नाही का, पण शंभर टक्केच आपण अशी ग्वाही देऊ शकत नाही का टोटली वोटिंग होईल अंकुश शेठला शंभर टक्के. परंतु त्यांची कामं, त्यांचा गावाशी असलेला संपर्क, हा सगळ्या गोष्टींचा विचार केला तर यांनी साहेबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे का नव्वद टक्क्यापर्यंत अंकुश शेठला वोटिंग व्हायला काही हरकत नाही.
ते ते झालं अंकुश शेठचं तुमचं प्रेम, परंतु आता उमेदवार दुसरे आहे, सोनाबाई दाभाडे, म्हणजे वरती मांडवीचे सरपंच आहेत वाटतं.
हां, अहो एक आहे तुम्हाला एक सांगू का, मग तसं मी स्वतःला असंच समजतो आणि आहे बहुत. मी विचार करतो का बल्लाळवाडीत कोणी सरपंच हो, विक्रम गावडे सरपंच, मग तसं या पट्ट्यात कोणी काय हो, अंकुश शेठच महत्वाचं आहे. असं काय करता, कामं घेतून आणायला
दाभाडे निवडून आले, तुम्ही अंकुश आमलेंकडे जाणार का?
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. असं काय का
या गावाला कधी आहे ना आमदाराकडे जावंच वाटलं नाही. मला खरं सांगतो, अंकुश शेटनी जी कामं केलेत ना ती कोणीच करू शकणार नाही. त्यांनीच केले, तेच आमचे आमदार, तेच आमचे खासदार, तेच आमचे मंत्री. खरं सांगतो.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल, thank you. तुम्हाला काय बोलायचं होतं?
नाही, ती सूत्रांची माहिती तुम्ही सांगितलीत ना, ते पर्सेंटेजवारी ती सांगा तरी, सूत्र कुठली आहेत तुमची?
सूत्र काय आपल्या अशीच आहे, भेटायच्या रस्त्याने असं काय.
अच्छा, चालेल. <laughs> चला, काय हरकत नाही.
आता घेतला कौल, काय सांगाल? चला ठीक आहे, आमची सूत्र ठीक आहे, चुकीची आहे, काय सांगाल?
तुम्हाला एक सांगू का साहेब, खरं सांगायचं म्हणजे ह्या गावच्या दोन पतसंस्था अग्रेसर आहेत, एक बल्लाळेश्वर आणि दुसरी साई प्रेरणा. त्यामुळं गाव तसं लँडलॉर्ड आहे, त्यांना वैयक्तिक कुठं काही भीक मागायची गरज नाही. आजपर्यंत गावानी गावासाठी, आपण लोकांसाठी नाही. तुमचं आता पाठीमागे विठ्ठल रुक्मिणी मंदिर चाललं आहे, किती मोठं मंदिर आहे. हां, इकडं भैरवनाथ मंदिर झालं, तुमची पाणी पुरवठा झाली, जवळजवळ दोन ते अडीच कोटी रुपये गावानी लोकवर्गणीतून टाकले. आम्ही शासनाकडे प्रत्येक गोष्ट मागायला जातच नाही.
त्यामुळं वैयक्तिक तिथं कोणाला काही पडलेलं नाही. करायचं सार्वजनिक करा आणि ते व्यवस्थित करा, नसेल होत तर करूही नका.
म्हणजे काय आमिष वगैरे ते बोलतो आपण, लोक बोलणार नाही.
नाही.
नाही नाही वैयक्तिक स्वार्थासाठी कोणी पळ कोणाच्या पाठी नाही पळणार.
हां
गावासाठी जे काम करतील त्यांच्या पाठीमागं उभं राहील गाव.
हां.
ते म्हणतात अंकुश आमलेंच्या पाठीशी राहा.
जे गावात काम करेल, गावासाठी काम करेल, गावाच्या हाकेला उभं राहील, त्यांच्यासाठी मागं उभं राहतील माणसं.